जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बांधवांनो आणि भगिनींनो, आज मी तुमच्याशी एक गोष्ट बोलायला आलो आहे, ती म्हणजे स्वतःवर विश्वास. स्वामी समर्थ सांगतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हा शब्द फक्त ऐकण्यासाठी नाही, तो जगण्यासाठी आहे. आपण अनेक वेळा म्हणतो, माझं नशीब खराब आहे, माझ्याकडून काहीच होणार नाही, लोक काय म्हणतील. पण एक प्रश्न स्वतःला विचारा, देवाने तुम्हाला कमी का बनवावं? तुमच्या अंगात रक्त वाहतंय, तुमचं हृदय धडधडतंय, आणि तरीही तुम्ही म्हणता मी कमजोर आहे. नाही, तुम्ही कमजोर नाही, तुम्ही विसरलात की तुम्ही कोण आहात. स्वामी समर्थ म्हणतात, मन जिंकलं तर जग जिंकलं. मनात जर विश्वास असेल तर अपयशही तुमचा गुरु बनेल. आज जर परिस्थिती तुमच्या विरुद्ध असेल तर घाबरू नका, कारण अंधारच सांगतो, उजेड लवकरच येणार आहे. मी तुम्हाला एकच विनंती करतो, स्वतःवर विश्वास ठेवा. लोक थांबवतील, लोक हसतील, लोक शंका घेतील, पण लक्षात ठेवा, जे चालतात त्यांच्यावरच दगड पडतात. आज इथे बसलेला प्रत्येक माणूस काहीतरी बनण्यासाठी जन्माला आला आहे. फक्त एकच वाक्य मनात कोरा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत आणि मी स्वतःवर विश्वास ठेवतो. हे वाक्य जेव्हा मनापासून बोलाल तेव्हा जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला थांबवू शकणार नाही. जय जय स्वामी समर्थ.